श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे गावरान सून. तू जर अजून एक शब्द बोललास ना, तर मी आत्ताच माहेरी निघून जाईन. खोलीत पूर्ण शांतता पसरली. तो दचकला. इतक्या तासापासून गप्प बसलेली बायको आणि अचानक हे शब्द. ती उभी होती. कपाळावर कुंकू अजूनही ताजं. हातात लग्नाची हिरवी बांगडी. पण डोळ्यात पाणी नाही. फक्त जखम. "मी विचारतेय, कारण माझा हक्क आहे," ती ठामपणे म्हणाली. "तुझ्याकडे नोकरी नाही, हे मला लग्नाआधी का नाही सांगितलं?" तो खाली पाहत राहिला. त्या नजरेत उत्तर होतं, पण शब्द नव्हते. ती खोल श्वास घेते. "आज पहिली रात्र आहे आणि आजच मला कळालंय की मी स्वप्नात नाही, मी फसवणुकीत आहे." आणि इथून सुरू होते गावरान सुनेची खरी परीक्षा. "अगं, या सगळ्या वस्तू तुझ्यासाठी मी घेतलेल्या आहेत," आई म्हणाली. ती हसली. "आई, तिकडे सगळे आहे म्हणे." आई थांबली. क्षणभर. घर मोठं असणं वेगळं आणि घरातील माणसांचं मन मोठं असणं वेगळं. ती काहीच बोलली नाही. अंगणात वडील बसले होते. ते म्हणतात, "तुझ्या सासरचे श्रीमंत आहेत. आपली परिस्थिती साधी आहे. पण आपण खोटं काहीच दाखवलं नाही." ती मान हलवते. आई-वडिलांच्या डोळ्यात पाणी असतं. मंडपात लाईट, लोकांची गर्दी, नवऱ्याचा आत्मविश्वासू चेहरा. तो म्हणाला होता, "माझी नोकरी चांगली आहे. आई-बाबा थोडे कडक आहेत, पण मनाने चांगले." तिला विश्वास वाटला. शहरातली माणसं आहेत, आपण गावाकडची. ती हसली होती. आज त्या हसण्याची आठवण आली आणि डोळे पाणावले. उंबरठ्यावर पाय ठेवताना सासू म्हणाली, "या घरात सगळ्यांना समजून घेऊन राहायचं." ती मनात म्हणाली, समजून राहायला मी माहेरातून शिकून आलेय. घर मोठं होतं. भिंती चकचकीत, सोफा मऊ, पण वातावरण कोरडं. नणंद कुजबुजली, "गावाकडची आहे." सासूने ऐकलं, पण काहीच बोलली नाही. तो बेडवर बसला होता. ती खिडकीजवळ. "थकलास?" ती विचारते. तो मान हलवतो. क्षणभर शांतता. ती पुन्हा विचारते, "ऑफिस कधीपासून जॉईन करणार आहेस?" तो गडबडतो, "बघू, आणखी काही दिवसांनी." ती काहीच बोलत नाही. तेवढ्यात फोन वाजतो. तो पटकन उठतो, बाहेर जातो. ती दरवाजाजवळ.
फोनवरचा आवाज स्पष्ट ऐकू येतो. तुम्ही फसवलंत. तुमचा हप्ता चुकला आहे. आणि ऐकलं आहे, तुझी नोकरी पण गेली म्हणे. हप्ता भरला नाही तर उद्या नोटीस येईल. तिला धक्का बसतो. तो आत येतो. ती समोर उभी. तुझी नोकरी गेली आहे? तो काही क्षण थांबतो आणि हळूच म्हणतो, हो. ती बसते. किती कर्ज आहे? तो आकडा सांगतो. तिच्या अंगातून काटा जातो. मग लग्न का केलंत? तो हळूच म्हणतो, घर सावरायला. ती डोळे मिटते. म्हणजे मी सून नाही, मी उपाय आहे. सासूला समजलं, तिला सगळं कळालं आहे. सासू म्हणते, आता आलीच आहेस, लग्न झालं आहे तर काहीतरी करायला हवं. नणंद म्हणते, तुझ्या माहेरच्यांकडून काही मदत? ती शांत. गावाकडची आहे म्हणून गप्प बसेल असं वाटतंय का? तेवढ्यात आईचा फोन येतो. आई म्हणते, कसं आहे सासर? ती रडू आवरत आईला म्हणते, छान आहे. आई हसते. आई, सत्य सांगितलं तर तुला खूप त्रास होईल. ती आरशात पाहते. तू गावातली आहेस, शेतात काम केलंय, कष्ट माहीत आहे. डोळ्यात चमक येते. मग हे घर का नाही सांभाळू शकणार? ती नवऱ्याला म्हणते, मी पळून जाणार नाही. तो आश्चर्याने पाहतो. पण एक लक्षात ठेवा. ती ठाम आवाजात म्हणते, मी मदत करीन, पण मला अंधारात ठेवायचं नाही. आता काहीही लपवायचं नाही. तो मान हलवतो. ती अंगणात उभी. रात्रीचं आकाश. माहेरचं दार उघडं आहे, पण आत्मसन्मानाचं दार इथे आहे. ती घरात वळते आणि म्हणते, गावाकडची आहे म्हणून मला फसवलं. गावरान सून आहे मी, पण कमजोर नाही. आता खेळ सुरू होतो. माहेरी फोन कर. सासूचा आवाज सकाळीच कडक होता. ती गॅसजवळ बसली होती, डोक्यावर पदर. ती पोळ्या करत होती. ती वर पाहते. कशासाठी? आवाज शांत, पण रोखठोक. सासू भुवया उंचावते. घरावर एवढं कर्ज आहे, तुझ्या माहेरच्यांनी काहीतरी मदत केली पाहिजे. ती पोळी उलटते. माझं माहेर गरीब आहे. ती हळू पण स्पष्ट म्हणते. नणंद कुजबुजते, मग ही आलीच कशाला? ती पहिल्यांदा सरळ उभी राहते, सून म्हणून. आणि तुम्हाला आमच्या घराची गरीब परिस्थिती माहिती होती, तरीही तुम्ही लग्न केलं. तुम्ही मला फसवलं. तुम्ही श्रीमंत आहात म्हणून. तुम्ही माझी माफी मागायला हवी. तरीही तुम्ही माझ्यावर दादागिरी करत आहात.
तरीही मी तुम्हाला माफ करते, पण मी माझ्या माहेरहून पैसे मागणार नाही." तिचा ठाम निर्णय पाहून घरात सगळ्यांना आश्चर्य वाटतं. पण दुसऱ्या दिवशीपासून घरात टोमणे सुरू झाले. तिने कोणतेही काम केले तर त्यामध्ये चुका काढल्या जाऊ लागल्या. ती काही बोलत नाही, पण सगळं पाहते, समजते. नवरा गप्प. रात्री ती विचारते, "तुम्ही काही बोलत का नाही?" तो मान खाली घालतो. "आई-बाबांसमोर." ती थांबवते, "माझ्यासमोर तरी बोला." तो काही उत्तर देत नाही. म्हणजे ही लढाई मला एकटीलाच लढायची आहे. दुपारी फोन वाजतो. आईचा आवाज. आज आवाज वेगळा वाटतोय. ती खिडकीजवळ उभी. "आई, इथे सगळं ठीक आहे." आई हसते. "तुझं ठीक आहे म्हणजे काय हे मला कळतं." तिचा गळा दाटतो. "आई, मला फक्त आशीर्वाद दे." Phone cut. आईला सांगितलं असतं तर ती लगेच आली असती. पण मला लढायचं आहे, रडायचं नाही. रात्री सगळे झोपलेले. ती अंगणात बसलेली. डोक्यावर आकाश, डोळ्यांसमोर गाव. शेतात काम केलंय, जनावरं सांभाळलीत, चार पैशांसाठी कष्ट माहीत आहेत. ती स्वतःशी बोलते, मी शहरात आलेय, पण माझी माती सोडलेली नाही. तिच्या डोळ्यांत पहिल्यांदा भीती नाही, तर योजना असते. सकाळी ती लवकर उठते. चहा करून सगळ्यांसमोर ठेवते. "सासू, आज काय विशेष?" ती सरळ म्हणते, "मला तुमच्याशी बोलायचं आहे." सगळे पाहतात. नवऱ्याचं काळीज धडधडतं. ती म्हणते, "मला माहेरी फोन करायला सांगू नका. मी इथून जाणार नाही, पण मी गप्पही बसणार नाही." सासू म्हणते, "म्हणजे?" ती ठाम, "मी काम करणार आहे." घरात कुजबुज. नणंद म्हणते, "गावरान बाई शहरात काय करणार?" ती शांत हसते, "काम." सासू संतापते, घरातली सून बाहेर काम करणार नाही. ती लगेच उत्तर देत नाही. थोडा वेळ. मग म्हणते, "घर वाचवायचं असेल तर घरातली सून म्हणून मला पुढे यावं लागेल." हा आवाज नम्र, पण धारदार. नवरा पहिल्यांदा तिच्या बाजूने बोलतो, "आई, आपण तिला साथ देऊया." सासू गप्प. तेवढ्यात तिच्या शेजारच्या बाई घरात येतात. ती बाई म्हणते, "पोळ्या करायला कुणीतरी हवंय." ती हसते, "मला येतात." पहिल्या दिवशी बोटं दुखतात, डोळे जळजळतात, पण हात थांबत नाही. पहिले पैसे हातात येतात. ती नोट हातात धरते. "खूप नाहीत, पण माझे आहेत." ती पैसे नवऱ्यापुढे ठेवते. तो चकित. "हे?" ती म्हणते, "सुरुवात आहे."
सासू पाहते. काही बोलत नाही, पण नजरेत बदल. रात्री नवरा म्हणतो, माझ्यामुळे तुला. ती थांबवते, आता दोष देण्याची वेळ नाही. आता उभं राहायचं आहे. तो मान हलवतो. पहिल्यांदा तो तिला कमकुवत वाटत नाही. तो म्हणतो, मीही नोकरी शोधणार आहे. सासू नणंदेशी कुजबुजते, ही फार पुढे जातेय. नणंद तिला थांबवायला हवं. ती स्वयंपाकघरात उभी, सगळं ऐकते. मनात म्हणते, आता विरोध सुरू होणार आहे, पण मी मागे फिरणार नाही. ती आरशात पाहते. गावरान सून आहे मी, आणि ही लढाई आत्ताच सुरू झाली आहे. आजपासून घरात पैसे येतात, पण शांतता कमी झाली आहे. ती ही ओळ मनातच म्हणाली. सकाळची वेळ होती. घरात काम सुरू होतं, पण हवेत वेगळाच तणाव होता. ती आता पूर्वीसारखी राहिली नव्हती. ती काहीतरी करत होती आणि ते सगळ्यांना दिसत होतं. शेजारच्या घरात पोळ्या करायला सुरुवात झाली आणि हळूहळू बातमी पसरली, त्या नव्या सुनेच्या पोळ्या छान लागतात. एक घर, मग दोन, मग पाच. ती पहाटे उठू लागली. गॅस पेटवायची, पीठ मळायचं, घाम गाळायचा. पण चेहऱ्यावर तक्रार नव्हती. काम लहान नाही, दृष्टी लहान असते. ती स्वतःशीच हसली. एक दिवस शेजारीण म्हणाली, उद्या कार्यक्रम आहे, पन्नास लोकांच्या पोळ्या करशील का? ती क्षणभर थांबली. हात दुखत होते, शरीर थकलेलं होतं, पण मन ठाम होतं. करते. त्या एका शब्दाने तिने स्वतःलाच धक्का दिला. ती रात्री उशिरा परत आली. नवरा वाट पाहत बसलेला. इतका उशीर? ती हसली, काम होतं. तो पाणी देतो. पहिल्यांदाच. ती आश्चर्याने पाहते. तो म्हणतो, तू थकली असशील. त्या एका वाक्यात तिला बळ मिळालं. कदाचित हा माझ्या बाजूने उभा राहील. सासू हे सगळं पाहत होती. ती स्वयंपाकघरात म्हणते, सून आता फारच मोकळी सुटली आहे. नणंद हसते, पैसे आले की आवाज वाढतोच. सासू दात खात म्हणते, जास्त उडायला लागली तर पंख छाटावे लागतात. ती बाहेर उभी होती. सगळं ऐकते, पण आतून हादरत नाही. आता माझी परीक्षा आहे. ती पैसे घरी आणते, टेबलावर ठेवते. हे कामाचे पैसे. सासू एक नजर टाकते. एवढ्यासाठी इतका गोंधळ? ती शांत. सुरुवात आहे. नणंद टोमणा मारते, घर चालवायला हे पुरेल का? ती थोडं पुढं येते. घर चालवायला पैसे लागतात, पण घर वाचवायला माणसं लागतात.
क्षणभर शांतता. नवरा तिच्याकडे पाहतो, पहिल्यांदाच अभिमानाने. दुसऱ्या दिवशी ती कामावर जाते. परत येते आणि पाहते, स्वयंपाकघरात गोंधळ. पीठ सांडलेलं, भांडी उलटी. सासू आवाज करते, "हे बघ, हिच्या बाहेरच्या कामामुळे घराकडे लक्ष नाही." नणंद लगेच जोडते, "म्हणून म्हणते, सून बाहेर जाऊ देऊ नये." ती काही बोलत नाही, पण मनात म्हणते, हा अपघात नाही, हा प्रयत्न आहे. रात्री ती म्हणते, "हे सगळं मुद्दाम केलं गेलंय." नवरा गोंधळतो, "आई असं करणार नाही." ती हसते, दुखऱ्या हसण्यात. "मग घर आपोआप अस्ताव्यस्त झालं." तो काहीच बोलत नाही. आता त्यालाही निवड करावी लागेल. दुसऱ्या दिवशी शेजारीण बाई येते. "काल तुझ्या घरी कोणीतरी खूप चिडलेलं दिसत होतं." ती थांबते. "कोण?" "तुझी नणंद." तिच्या डोळ्यांत चमक येते. म्हणजे संशय बरोबर आहे. संध्याकाळी ती सगळ्यांसमोर म्हणते, "माझं काम कोणाला नको असेल तर सांगा." सासू म्हणते, "आम्ही कधी नाकारलं?" ती ठाम म्हणते, "मग माझ्या कामात अडथळे का?" नणंद चिडते, "तू आरोप करतेयस." ती शांतपणे म्हणते, "मी अनुभव सांगतेय." घरात वातावरण पेटतं. ती पुढे येते, "मी बाहेर काम करणार. कोणी थांबवू शकत नाही." सासू म्हणते, "हे घर माझं आहे." ती उत्तर देते, "पण माझं आयुष्य आहे." नवरा पहिल्यांदा ठामपणे बोलतो, "आई, ती बरोबर आहे." सासू हादरते. ती अंगणात बसलेली, आकाशाकडे पाहते. "गावरान आहेस म्हणून तुला दाबलं जाईल असं वाटलं, पण तू उभी राहिलीस." डोळे भरतात, पण ओघळत नाहीत. दुसऱ्या दिवशी ती कामावर जायला निघते आणि बाहेर नोटीस लावलेली असते. घर जप्तीची नोटीस. ती थिजते. सासूचा आवाज मागून येतो, "हे सगळं तुझ्यामुळे झालं." ती नोटीस हातात घेते आणि मनात म्हणते, आता हा प्रश्न फक्त घराचा नाही, माझ्या अस्तित्वाचा आहे. ती डोळे वर करते, आता मी मागे हटणार नाही. हे घर जप्त होणार आहे. ती नोटीस हातात धरून उभी होती. सासूने कडक आवाजात म्हटलं, "बघितलंस, तू बाहेर काम करायला लागलीस म्हणून हे सगळं." ती हळूच वर पाहते. "ही नोटीस आज आलीये." ती शांतपणे म्हणते, "पण हे कर्ज तुमचं जुनं आहे." नणंद लगेच पुढे येते, "आईला उलट बोलतेस आता."
ती नोटीस टेबलावर ठेवते. आज बोलणार आहे. घरात शांतता पसरते. ही शांतता वादळापूर्वीची होती. ती सगळ्यांकडे पाहते. लग्नाआधी मला काय सांगितलं गेलं? ती थेट प्रश्न विचारते. कोणीच उत्तर देत नाही. तीच पुढे बोलते, नोकरी आहे असं सांगितलं. घर सुरक्षित आहे असं सांगितलं. प्रतिष्ठा आहे असं सांगितलं. आवाज थोडा कापरतो, पण शब्द ठाम. मग हे कर्ज, ही नोटीस, ही फसवणूक? सासू ओरडते, आम्ही मजबुरीने केलं. ती लगेच उत्तर देते, मजबुरी आणि फसवणूक वेगळी असते. ती त्याच्याकडे वळते. आज मला उत्तर हवंय. तो गप्प. मी तुझी बायको आहे, ती म्हणते. त्याचे डोळे भरतात. तो हळूच म्हणतो, मी चुकीचा होतो. घर हादरतं. सासू, तू आईविरुद्ध बोलतोयस? तो पहिल्यांदा सरळ उभा राहतो. आई, चूक चूकच असते. ती स्तब्ध. ती पुढे येते. आज दोन पर्याय आहेत. सगळे पाहतात. एक, मी माहेरी जाते. क्षणभर श्वास थांबतो. आणि दुसरा, मी इथेच राहते, पण सन्मानाने. सासू म्हणते, अटी घालतेस? ती शांत हसते. स्वतःसाठी उभं राहणं अट नाही, हक्क आहे. ती फाईल उघडते. मी चौकशी केली आहे. सासूचा चेहरा पांढरा पडतो. कर्ज कुठे वापरलं गेलं? ती प्रश्न विचारते. नणंद घाबरते. ती कागद दाखवते. हे पैसे नंदेच्या शिक्षणासाठी नाही, हे तिच्या फसलेल्या व्यवसायासाठी आहेत. घरात खळबळ. नणंद ओरडते, खोटं आहे. ती शांतपणे म्हणते, कागद खोटे नसतात. सासू खुर्चीवर बसते. डोळ्यात पाणी. मी घर वाचवायचं म्हणून. ती पुढे येते. घर वाचवायला सुनेला फसवावं लागत नाही. तो शब्द सासूच्या काळजात घुसतो. नवरा म्हणतो, मला नोकरी लागली आहे. मी काम करेल. आपण सगळे मिळून कर्ज फेडू. ती त्याच्याकडे पाहते, पहिल्यांदा पूर्ण विश्वासाने. काही महिने जातात. घरात बदल दिसतो. कर्जाचे हप्ते भरले जातात. ती काम वाढवते. नवरा प्रयत्न करतो. सासू आता टोमणे मारत नाही. ती एक दिवस म्हणते, माफ कर. तो शब्द छोटा, पण महत्त्वाचा. ती मान हलवते. ती अंगणात उभी. तो तिच्या शेजारी. ती म्हणते, मी गावातून आलेय, पण स्वतःला कमी समजून नाही. तो तिचा हात धरतो. घर आता घर वाटतं. गावरान सून होती ती, पण तिने घर वाचवलं नाही, घराला माणुसकी शिकवली.
तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.